रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घे इकडे.
हो, घेतो.
नॅशनल लेवलचेच प्रश्न घ्या.
Camera look, camera look साहेब, कॅमेरा लुक.
पावसाळी अधिवेशना अगोदर ऑपरेशन टायगर पुन्हा होणार. उबाठाचे काही जण तुमच्या संपर्कात आहेत, लवकरच तुमच्या पक्षात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. काय सांगाल?
पावसाळ्याच्या अधिवेशनापूर्वी नाही तर पूर्वीपासूनच आमच्याकडे प्रवेशाची प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही पाहत असाल, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये रोज प्रवेश होता, रोज. तुम्ही मुंबई महानगरपालिकेचं पाहाल तर जवळपास 40च्या वर नगरसेवक, अनेक पदाधिकारी यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हे ऑपरेशन टायगर जे ज्यांचं नाव सर्वांनी मिळून दिलेलं आहे त्याचं आता पुन्हा आणखीन जोमाने सुरुवात होते. या सोमवारपासून जी काही मोठे चांगली कार्यकर्ते आहेत, ज्यांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, ज्यांची दखल घेतल्या जात नाही, असे अनेक लोक आहेत, ते आता उबाठाला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करतायत आणि ही प्रक्रिया आमची जोमात सुरू होणार आहे.
या ऑपरेशन टायगर मधलं टायगर कोण आहे हो?
आमचे टायगर एकच आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्व प्रवेश होत आहेत.
बरं, महाराष्ट्रातील फडणवीस, मिंधे, अजितदादा यांच्या महायुती सरकारमध्ये सध्या जोरदार नाराजी नाट्य रंगलेलं आहे. सगळं लवकरच पडेल, पाशवी प्रकार सुरू आहे असं सामनामध्ये लिहिलं आहे साहेबांनी, संजय राऊतांनी.
सामनामध्ये लिहिलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, याचं सर्व उलटं होणार आहे. सामनामध्ये लिहिणारा आणि बोलणारा याचं माझ्या गेल्या 2.5 वर्षामध्ये एखादं तरी स्टेटमेंट दाखवा की त्यांनी भाकीत केलं आणि ते खरं झालं. म्हणून शुभ बोल रे नाऱ्या असं त्याला बोलावं लागेल. म्हणून तो कधी शुभ बोलणार नाही आणि त्याचं बोलण्याने काही होणार सुद्धा नाही. आमचं सर्व आलबेल आहे.
लढा आपल्या मुंबईचा असं उद्धव ठाकरेंनी टॅगलाईन तयार केली आहे आणि आता मुंबई महापालिकेच्या तयारीला लागलेले आहे.
नाही नाही, लढा आता मुंबईचा कसला आला? बरं झालं आणखीन त्यांनी आणखीन मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही, आणखीन तो सूर आवडला नाही. हे तिसऱ्या पट्टीमध्ये तो सूर घेतील ते. आपली मुंबई आता गुजरातकडे जाणार, महाराष्ट्रापासून तुटणार, हे आणखीन वाक्य बाकी आहेत, हे डायलॉग बाकी आहेत. म्हणून मुंबईचा वाटोळा करणाऱ्यांच्या हातात आता मुंबई राहणार नाही, तर ती शिवसेना भाजपच्या ताब्यात राहील आणि आमचा भगवा तिथे फडकेल.
एक
6 खासदारांचा जो मुद्दा आहे की 6 खासदार येणार शिवसेनेत उद्धव ठाकरे त्या टायगर मधला आहे.
तेच ऑपरेशन टायगर, हेच ऑपरेशन टायगर
आता या सगळ्या गोष्टी आज उघड करणं योग्य नाही, परंतु याच्या सर्व जे काही चाललं आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे.
अधिवेशनात.
आणि तुम्हाला एवढं नक्की सांगेल की अनेक लोक आमच्याकडे यायला इच्छुक आहेत.
त्यात मराठवाड्याचे काही खासदार आहेत का?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये फक्त शिंदे साहेबच घोषणा करतील.
हो हो हो. ते जे रोज सुरू आहे दोन्ही ठाकरे एकत्र यायचं, त्याच आज अमित ठाकरे असं म्हणताय की दोन्ही बंधू आले तर अडचण काही नाही, पण येणार कसे, फोन तर करत नाही कोणी कोणाला.
नाही, कोणी कुणाला फोन करत नाही. हे त्यांनी त्यांनी जे आव्हान केलं ना ते सपाला केलेलं आहे, ते MIMला केलेलं आहे. त्यांना हे या यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही उगाच तरी गैरसमज पसरवताय. ते दोघं बंधू एकत्र येणार नाही. जे मांडणी त्यांना करायची ना, तर हिंदुत्ववाले जे काही पक्के विचार घेऊन चाललेत ना, त्यांना ही वेगळ्या पद्धतीची मांडणी करायची आणि त्याचे सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर त्यांच्याच पेपरमध्ये हेही आलेलं आहे की सपा त्यांच्याबरोबर, सपा पण काय MIM त्यांच्यावर बोलणी करायला तयार आहेत.
तुळजापूर.
दुसरं, तुम्ही जे म्हणलात मुंबईचं वाटोळं केलं उद्धव ठाकरेंनी का असं, तर दोन्ही ठाकरेला जबाबदार आहेत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे की फक्त उद्धव ठाकरे?
राज ठाकरेचं काय संबंध आला वाटोळं करण्यामध्ये? राजसाहेब कधी सत्तेत होते? राजसाहेबांनी अनेक वेळेला या मुंबईचं नाही महाराष्ट्राचे ब्ल्यू प्रिंट तयार केली होती. कधी त्याला ॲक्सेप्ट केलं नाही केलं. 95च्या काळामध्ये सुद्धा त्यांनी केली होती. म्हणून राजसाहेबांवर तर आरोप करायचा म्हणजे तुम्हाला अधिकारसुद्धा नाही आहे. पण ज्यांनी सत्ता भोगितले, ज्यांनी पर्सेंटेज खाल्ले, ज्यांनी ठेकेदारांना जवळ केलं, ज्यांनी मुंबई खड्ड्यात घातली, त्यांच्याबद्दल आहे. त्यांना आता मराठीवर बोलायचा अधिकारच नाही.
राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महापालिकेत काय परिणाम होईल?
येऊ द्या, नंतर कळेल.
बरं, ते निलेश चव्हाण जो पुण्याचा आहे त्याला शस्त्र परवाना सतेज पाटलांनी मान्य केला होता असं पुढे आलेलं आहे. त्यावेळेस ते गृहराज्यमंत्री होते.
बघा, त्या जुन्या गोष्टीमध्ये काय झालं होतं याच्यात इथं माहिती माझ्याकडे नाही, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य.
एक तुळजापूरचं ड्रग्ज प्रकरण ऐकलं असेल तुम्ही, त्यात आता उबाठाचा असा आरोप आहे की पोलिसांनी मुख्य आरोपींना मोकाट सोडले, ते भाजपशी संबंधित आहे, म्हणजे सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे आणि इतरांवरच गंभीर गुन्हे दाखल करताय आणि मुख्य आरोपींना सोडतायत. आता ते गाजलेलं प्रकरण आहे.
उबाठाच्या गटाला ना काही घडायच्या पहिले त्यांचे पूर्ण तपास त्यांचा झालेला असतो. यंत्रणाला तपास करायचा संधी देत नाहीत. यंत्रणा तपास करायच्या अगोदर यांची यंत्रणा कोणती भारी आहे माहीत नाही, परंतु हे आरोप करून मोकळे होतात आणि तपास यंत्रणा जी काम करते त्याच्यामध्ये अडचणी निर्माण करतात, असा माझा स्पष्ट आरोप त्यांच्यावर आहे.
तुळजापूरमध्ये हेच असेल.
हेच आहे.